अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भक्त हो, आपण स्वामींची सेवा करतो आणि कधीकधी आपल्याला जे अपेक्षित असतं ते घडतच नाही. आपल्या मनाविरुद्ध काहीतरी घडतं आणि मग आपला स्वामींवरचा विश्वास हा उडून जातो. तेव्हा आपण स्वामींच्या अस्तित्वाला पूर्णपणे नाकारतो. परंतु जेव्हा आपल्या काहीतरी मनात असतं आणि ते आपल्याला मिळत नाही तेव्हा आपण स्वामींवर अविश्वास दाखवतो. तर तेव्हा तसं काहीही न करता स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. कारण कधीकधी जे आपल्यासाठी चांगलं नसतं ते आपल्याला चांगलं वाटतं आणि ते आपल्याला हवे असते. परंतु जे आपल्यासाठी चांगलं असतं ते देवाने नक्कीच योजलेलं असतं. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवावा, त्यांच्या कृपादृष्टीवर विश्वास ठेवावा. ते आपल्या भक्तांचं कधीच वाईट होऊ देत नाहीत. थोडं उशिरा का होईना, परंतु आपल्या नशिबात काहीतरी चांगलेच असते. त्यामुळे हातात काही असेल आणि ते जर आपल्याला मिळाले नाही तर त्याचं वाईट वाटून घेऊ नका. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, असाच या ताईंचा अनुभव आहे. चला तर मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूयात ताईंच्याच शब्दात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, हा अनुभव रेखाताईंचा आहे. त्या ताई म्हणतात की संपूर्ण ब्रह्मांडाचे चालक, मालक आणि पालक असलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी माझा त्रिवार मुजरा. भक्त हो, मी स्वामींच्या सेवात गेली कित्येक वर्ष आहे. म्हणजे माझ्या लग्नाला आता बरीच वर्ष झालेली आहेत. माझ्या लग्नानंतर मी स्वामींच्या सेवेत आले तेव्हापासून माझा स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे. स्वामी जे काही करतील ते चांगल्यासाठीच असेल असे मला पूर्णपणे माहीत होते. परंतु आता मला दोन मुलं झाली होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी ही सर्वांचीच घरात लाडकी असते हे सर्वांनाच माहीत आहे. माझी मुलगी लहानाची मोठी होत होती. तिची सर्व स्वप्न आम्ही पूर्ण करत होतो. ती चांगले शिक्षण देखील तिचं पूर्ण केलं होतं. परंतु शिक्षण शिकवताना तिचं वय थोडंसं जास्त झालं होतं. लग्नाचं योग्य वय निघून गेलं होतं. आता आम्ही तिचं लग्न करण्यासाठी खूप धडपड करत होतो. मात्र वय पुढे गेल्यामुळे तिचं लग्न जमत नव्हतं.
मी स्वामींना दररोज प्रार्थना करत होते की स्वामी, माझ्या मुलीचं लग्न होऊ द्या, माझ्या मुलीचं लग्न होऊ द्या. आणि शेवटी स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली आणि एका चांगल्या ठिकाणी माझ्या मुलीचं लग्न जमलं. ते स्थळ अत्यंत तिच्यासाठी योग्य होतं असं आम्हाला वाटत होतं. आम्ही खूप आनंदात होतो कारण मुलीचं लग्न जमलं होतं. परंतु पुढे काय आहे हे कोणालाच माहीत नव्हतं. आम्ही खूप थाटामाटामध्ये मुलीचे एंगेजमेंट केली, खूप पाहुणे वगैरे बोलवले, खूप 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 छान असा तो कार्यक्रम झाला. साखरपुडा झाल्यानंतर एका महिन्याने काय झालं काय माहीत नाही, परंतु मुलाच्या इकडून फोन आला आणि जमलेलं लग्न त्यांनी मोडलं. हा धक्का माझे मिस्टर पचवू शकले नाहीत. त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच ते खूप अशक्त झाले. जे काही नियोजन आमचं होतं ते सगळं आता विस्कळीत झालं होतं. काय करावे काहीच समजत नव्हतं. मला स्वामींवरचा आता पूर्ण विश्वास हळूहळू कमी होत चालला होता. माझी स्वामी सेवा देखील कमी होत चालली होती. माझा आता स्वामींवरती विश्वासच राहिला नव्हता. स्वामी, इतकी वर्ष मी तुमची सेवा करत होते, परंतु तुम्ही मला त्याचं काय फळ दिलं? मी जे काही तुमच्याकडे मागितलं होतं ते तुम्ही मला दिलत पण आणि माझ्याकडून हिसकावून घेतलं पण. स्वामी, तुम्ही असं का केलं? मी स्वामींना एवढंच म्हणत होते. आणि मला स्वामींचा इतका प्रचंड राग आला होता की मी त्यांची मूर्ती, त्यांचे जे काही पोथी होते ते सर्व काही बांधून एका कप लाल कपड्यामध्ये बांधून ते सर्व काही मी कपाटाच्या वर ठेवून दिले. आता पुन्हा कधीच स्वामींना पाहायचे नाही, त्यांची कोणतीच सेवा करायची नाही असं मी पूर्णपणे मनोमन ठरवलं होतं. परंतु पहिल्यापासून जी सवय लागली होती की कामं करताना किंवा असं संकटात असताना किंवा भीती वाटत असताना आपण मी नेहमीच स्वामींचं नाव घेत असे. स्वामी असं होऊ देत, स्वामी तसं होऊ देत, असं मी सारखी मनोमन स्वामींना काही ना काही बोलत असायचे. जरी प्रत्यक्षात स्वामी नसले तरी मला स्वामींसमोर बोलण्याची, स्वामीसमोर आहेत असं समजून बोलण्याची सवय लागली होती. पण ती सवय काही माझी केल्या जात नव्हती. म स्वामींना मी सगळं गुंडाळून ठेवलं होतं. मात्र स्वामींसोबत मी वारंवार बोलत असे आणि बोलल्यानंतर माझ्या लक्षात येत होतं की आता स्वामींशी आपण बोलायचं नाही. परंतु जी सवय लागली होती ती मोडायला थोडा वेळ लागणारच होता. मी सारखी रडत असायचे. मनोमन तर मी पूर्ण खचले होते, परंतु आता मुलीला खचून द्यायचं नव्हतं म्हणून मी खूप स्ट्रॉंग आहे असं दाखवत होते. मात्र आतून तर मी पूर्णच खचून गेले होते. आता असेच दिवस झाले जात होते. चार पाच महिने झाले. मी स्वामींना बांधून ठेवले होते, परंतु स्वामींची मला वारंवार आठवण येत होती. आता मुलीला आम्ही दुसऱ्या ठिकाणी स्थळ शोधत होतो. मात्र लग्न पहिलं लग्न मोडलेलं असल्यामुळे फारच नाचक्की होत होती. त्यात मुलीचं वयसुद्धा जास्त झालं होतं. काय करावे काहीच समजत नव्हते. मिस्टर तर आजारीच होते.
असेच एकामागे एक दिवस जात होते आणि एकदा मी अशीच मार्केटला गेले होते, तेव्हा मला माझी जुनी मैत्रीण भेटली. तिने मला खूप आधार दिला. तिला सर्व काही समजले होते. तिने सांगितलं की माझ्या ओळखीमध्ये एक स्थळ आहे, त्यांना मी अगोदर जे काही घडलं आहे त्याची पूर्वकल्पना देते. जर त्यांना ते मंजूर असेल तर आपण पुढच्या बोलणीला तयारी करू, असं तिने आम्हाला सांगितलं. मी घरी काही सांगितलं नाही. म्हटलं की अगोदर त्यांच्याकडून काहीतरी समजू देत, मगच घरात सांगावे, नाहीतर पुन्हा घरच्यांना टेन्शन येईल. म्हणून मी घरी आल्यावरती काहीच नाही बोलले. माझे मिस्टर टी व्ही पाहत होते आणि टी व्हीवरती श्री स्वामी समर्थांची सिरियल लागली होती. त्यांनी ती तशीच चालू ठेवली. मी त्यांना टी व्हीवरचं चॅनल बदलण्यास सांगितले, मात्र त्यांनी ऐकले नाही. स्वामींची सिरियल तशीच चालू ठेवली. मिस्टर टी व्ही बघण्यामध्ये पूर्ण दंग होते, त्यामुळे मी देखील त्यांना जा फार काही बोलले नाही. मी टी व्ही पाहत नव्हते, मात्र माझा स्वयंपाक चालू असताना टी व्हीवरती जे काही घडत आहे ते सर्व माझ्या कानावरती पडत होतं. स्वामी जे काही सांगत होते ते माझ्या सर्व कानावर पडत होतं आणि मला असं वाटत होतं की माझी कुठेतरी चूक झाली का? मी स्वामींवरती अविश्वास दाखवला, इथे माझं चुकलं आहे का? कदाचित स्वामींनी पुढे काहीतरी नियोजन करूनच ठेवलं असेल, म्हणून मला असं वारंवार वाटायला लागलं आणि त्याच विचारामध्ये मी तशीच स्वयंपाक करत राहिले. त्या दिवशी माझी जेवणाची देखील इच्छा नव्हती, म्हणून मी फक्त दूध घेतलं आणि संध्याकाळी रात्री झोपायला गेले आणि मी झोपले आणि स्वप्नात मला स्वामी दिसले. स्वामी त्या कपड्यामधून बोलत होते की बाळा, मी तुला विसरलो नाही, मला ह्यातून मुक्त कर. तू मला असे का बांधून ठेवले आहेस? अगं, जे तुझ्या योग्यतेचं आहे ते तुला मिळणारच आहे. तू माझ्यावरती असा अविश्वास दाखवू नकोस बाळा, तू मला मुक्त कर, मग बघ काय घडेल. आणि मला दचकन जाग आली. मी मला स्वप्न जे काही पडलं होतं ते मला असा पूर्ण आठवत होतं. मी फार रडायला लागले आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मी ते गाठोडं काढलं आणि स्वामींना मुक्त केलं. त्यांची पुन्हा एकदा मी देव्हाऱ्यामध्ये स्थापना केली आणि पुन्हा एकदा स्वामींच्या सेवेला रुजू झाले. आता मी स्वामींची जास्तीत जास्त सेवा करत होते. असाच एक आठवडा गेला आणि माझ्या मैत्रिणीचा फोन आला की ते जे काही स्थळ मी तुला सुचवलं होतं त्यांना मुलीच्या बाबतीत पहिल्यांदा जे काही घडलं आहे त्याबद्दल काहीच अडचण नाही. मुलगा व त्याचे सर्व पाहुणे लवकरच मुलीला पाहायला येतील, तुम्ही तयारीत राहा, असं माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं. मला हे ऐकून फार आनंद झाला. मी मिस्टरांना आणि मुलीला देखील सांगितलं आणि दोन तीन दिवसांनी मुलाकडचे आले. त्यांनी मुलीला पाहण्याचा कार्यक्रम पूर्णपणे झाला आणि त्यांना मुलगी पसंत पडली आणि मुलगा देखील छान सुंदर सोज्वळ असल्यामुळे तो आम्हाला देखील आवडला आणि मुलीचे आम्ही लग्न ठरवले. मात्र आता आम्ही साखरपुडा, लग्न सर्व काही एकाच दिवशी घेतलं, कारण आम्हाला पहिल्यासारखी रिस्क नको होती. आम्ही लवकरची लवकरच लग्नाची तारीख धरली आणि लग्न ठरवले.
आता दोन महिन्यांनी लग्नाची तारीख होती. मात्र हे दोन महिने कसे जातात याबद्दल मनात नेहमीच धाकधूक असायची. मी स्वामींची सेवा करतच होते. स्वामींना मी खूप प्रार्थना करत होते की स्वामी माझ्या लग्न मुलीचं लग्न निर्विघ्नपणे पार होऊ देत, स्वामी माझ्या मुलीचं लग्न निर्विघ्नपणे पार होऊ देत, एवढंच मी रोज स्वामींना म्हणत होते. आणि अखेर लग्नासाठी एकच आठवडा राहिला. मुलाचा जेव्हा फोन येईल तेव्हा माझ्या काळा काळीज धस करत असे की मुलगा पुढे काय बोलतो आणि काय नाही. परंतु काहीही अडचण आता नव्हती, कारण स्वामी पूर्णपणे आमच्या पाठीशी होते. शेवटी लग्नाचा दिवस उजाडला आणि माझ्या मुलीचे अगदी थाटामाटामध्ये लग्न झाले. मुलगी सासरी देखील गेली. हे सर्व अगदी स्वामींच्या कृपेने झाले होते. आणि थोड्याच दिवसांनी आम्हाला समजले की मुलीचा अगोदर ज्या ठिकाणी लग्न जमले होते, ज्या ठिकाणी तिचा साखरपुडा मोडला होता, तो मुलगा अपघातामध्ये मरण पावला आहे. हे ऐकल्यानंतर माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा मला समजले की नक्की काय घडले होते, स्वामींनी तो साखरपुडा का मोडला होता. पुढे जाऊन नशिबामध्ये काहीतरी अडचण येणारच होती, त्यामुळे स्वामींनी अगोदरच ते संकट पूर्णपणे टाळलं होतं. मात्र मीच स्वामींवर अविश्वास दाखवला आणि स्वामींना एका क कापडामध्ये गुंडाळून बांधून ठेवलं. मला याबद्दल खूप पश्चाताप होत होता. मी पुन्हा एकदा स्वामींची माफी मागितली आणि स्वामी, तुमच्यावर मी अविश्वास दाखवला त्याबद्दल मला माफ करा. स्वामी हे खूप मोठ्या मनाचे आहेत, त्यांनी मला नक्कीच माफ केलं. त्यामुळेच माझ्या मुलीचं लग्न दुसऱ्या ठिकाणी जमलं आणि ती आता खूप सुखाचा संसार करत आहेत. स्वामी हे खूपच दयाळू आहेत. स्वामी ही आपल्या प्रत्येक भक्ताची आई आहे, त्यामुळे आपण लेकरांनी आईवरती कधीच अविश्वास दाखवू नये. भक्तांनो, जी चूक माझ्या हातून घडली ती तुमच्या हातून घडू देऊ नका. स्वामींवरती कधीच अविश्वास दाखवू नका. जे घडत असतं ते नेहमीच चांगल्यासाठी घडत असतं आणि आपल्याला काही मिळाले नाही तर वाईट वाटून घेऊ नका, कारण त्यापेक्षाही काहीतरी चांगले हे स्वामींनी आपल्यासाठी नक्कीच योजलेले असते. फक्त आपल्याला संयम धरावा लागतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, या रेखाताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या भक्तिमार्ग एकमार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला पण जर स्वामी सेवेमध्ये काही अनुभव आले असतील आणि ते तुम्हाला इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायचे असतील तर आत्ताच आम्हाला कमेंट करा, आम्ही ते इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.